नमस्कार मित्रांनो, या क्षणाची सर्वात मोठी बातमी, गिरीश महाजन यांनी मराठा आरक्षणावरून जरांगे पाटलांना दिले होते आश्वासन आणि त्यातच आता महाजन यांनी मारली पलटी, म्हटले की सरसकट आरक्षण देता येणार नाही. तर जरांगेंकडूनही मी व्हिडिओ महाराष्ट्राला दाखवणार, उडाली सरकारची झोप, काय आहे बातमी सविस्तर जाणून घेऊया, व्हिडिओ पूर्ण बघा. दरम्यान जरांगे पाटील पुन्हा पुन्हा सरकारला लिखित आश्वासनची आठवण करून देत आहे. उपोषण सोडवताना सरकारच्या शिष्टमंडळाने सरसकट आरक्षण देता येणार असं लिहून दिल्याचे जरांगे पाटील म्हणतायत. त्यामुळे आता गिरीश महाजन उलटा डाव करत म्हटले की मराठ्यांना सरसकट कुणबी प्रमाणपत्र देता येणार नाही. त्यामुळे जरांगे पाटलांनीही मी उभ्या महाराष्ट्राला दाखवेल की तुम्ही लिखित आश्वासन दिले होते आणि माझ्याकडे व्हिडिओ देखील आहेत. त्यामुळे आता सरकारची चांगलीच गोची झालेली आहे. तसेच अधिवेशनाच्या चर्चेतही सर्वच पक्षातल्या नेत्यांनी हा मराठ्यांना स्वतंत्र आरक्षण द्या असा आग्रह होता. त्यामुळे आता जरांगे पाटलांनीही मी मागचं उपोषण मागे याचमुळे घेतलं की सरकारने मला आश्वासन दिलं होतं की सरसकट सगळ्यांना कुणबी प्रमाणपत्र देण्यात येईल, पण आमचा डाव आता पलटवण्यात आला. गिरीश महाजन हे खोटं बोलत आहे, पण संपूर्ण महाराष्ट्राला मुख्यमंत्र्यांवर विश्वास आहे, ते आरक्षण देतील, नाहीतर फडणवीस, अजित पवार आणि एकनाथ शिंदे उभ्या महाराष्ट्रासमोर तोंडावर पडतील असं बोलून जरांगे पाटलांनी गिरीश महाजन यांच्या उत्तरांना प्रत्युत्तर देण्याचे काम केलेले आहे. तर मित्रांनो, गिरीश महाजन यांनी सरसकट कुणबी प्रमाणपत्र सगळ्यांना देता येणार नाही, तर जरांगे पाटलांनीही माझ्याकडे लिखित आश्वासन आणि व्हिडिओ आहे, मी महाराष्ट्राला दाखवेल असा दिलेला सरकारला इशारा. याबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमचे अनमोल मत नक्की कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा आणि आपली व्हिडिओ आवडल्यास आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.